नमस्कार माझ्या सर्व सहकारी अभियोग्यताधारकांनो, पहा आपण सध्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे म्हणजे Maharashtra State Council of Examination Pune या संकेतस्थळावर आहोत. पहा तुम्हाला इथे काही नोटिफिकेशन दिसत आहेत. पहा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचे आवे ऑनलाईन आवेदन भरण्याची दिनांक सव्वीस एप्रिल ते चौदा मेपर्यंत चालू राहील. याची सर्व अभियोग्यता उमेदवारांनी नोंद घ्यायची. ठीक आहे, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे. पण त्याचप्रमाणे व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमात शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवारी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने विहित मुदतीत सादर करू शकतील. म्हणजे ज्यांचं डी एड सेकंड इयर आहे किंवा बी एड सेकंड इयर आहे असे सर्व तुम्ही इथं फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, त्याचप्रमाणे आपण पाहूया ज्यांचे ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत म्हणजे टेट परीक्षेच्या दरम्यान अशांनी काय करायचं आहे. इथे पहा, इथे तुम्हाला शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी इथं तुम्हाला टॅब दिसतोय, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर पहा तुम्हाला इथे खाली हे पहा इतर इतर काही नोटिफिकेशन जे आलेले असतात त्या अभियोग्यताने वारंवार इथे या संकेतस्थळावर भेट देत जा, कारण की जे यू इतर यूट्यूबवाले असो किंवा काही चर्चा असतील त्याच्या विश्वास न ठेवता इथे ते प्रसिद्धी निवेदन पाहत जायचं. खात्रीशीर तुम्हाला जे काय आहे ते पोर्टललाच इथं त्यांच्या संकेतस्थळावर तुम्हाला मिळू शकते. म्हणून पहा इथे आता ज्यांची परीक्षा आहे पहा D Ed B Ed M Ed M P S इतर स्पर्धा परीक्षा प्रविष्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांची माहिती भरण्याची वेब लिंक इथं तुम्ही येऊन इथं तुमची माहिती भरू शकता. ओके, इथे आल्यानंतर पहा तुम्हाला सुरुवातीला लास्ट नेम टाकायचं आहे, नंतर first name, last name, first name, middle name, mother's name, mobile number, email I D, इथे तुम्ही आधार नंबर टाकू शकता. त्याचप्रमाणे जेंडर, एक्झाम टाईप आणि पहा एक्झाम, इथे एक्झाम टाईप तुम्ही घेऊ शकता. एक्झाम टाईपमध्ये पहा M P S C, D Ed, M B Ed, M Ed तुम्ही घेऊ शकता. आणि एक्झाम कधीपासून कधीपर्यंत टाकू शकता. पहा काही परीक्षार्थींचा असा प्रश्न आहे, सर हॉल तिकीट आलेलं नाहीत, तर हॉल तिकीट आलेले नसतील तर त्यांनी काय करा, आपला ॲप्लिकेशन फॉर्म असतो जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म अपलोड करा, किंवा तुमच्या विद्यापीठाचं परीक्षेचं काही वेळापत्रक असेल ते तुम्ही इथं देऊ शकता. पण तरी तुम्हाला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख एकवीस मेपर्यंत तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. म्हणजे ज्यांची परीक्षा आहेत आजसाठी आणि आज हा ज्यांची एकतर एक्झाम नाही त्यांच्यासाठी लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याचा, तुम्ही इथं हे करू शकता. इथं हॉल तिकीट वगैरे अपलोड करा किंवा एकवीस तारखेपर्यंत वाट पाहू शकता.
आणि आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण माहिती देत आहोत, नोट्स देत आहोत. या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. त्यासोबत व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक देत आहे. धन्यवाद. Thank you so much.